ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून दीन दलितांच्या हातावर तरलेली आहे असा संदेश देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू आदरणीय मान्य श्री सचिन साठे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावे.
तुम्हा आम्हाला तुम्हा आम्हाला गुलामीच्या जोखंडातून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या या देशातील सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये नतमस्तक होतो. आज सन्माननीय डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज त्यांचा उमेदवारी अर्ज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये भरला आणि या प्रसंगाने या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर, ज्यामध्ये प्रामुख्यानं सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब, सन्माननीय अमित भैयाजी देशमुख साहेब, सन्माननीय धीरजदादा देशमुख साहेब, सन्माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यासह विविध मान्यवर या ठिकाणी या विचारमंचावर दिग्गज नेते उपस्थित आहेत. पण वेळेची समय सूचकता लक्षात घेऊन मी माझं प्रामाणिक मत आपल्या सगळ्यांच्या समोर अत्यंत कमी वेळामध्ये व्यक्त करत आहे. आज हा प्रचार, उमेदवारी अर्ज भरण्याचा हा सगळा प्रसंग पाहता आपली सगळ्यांची उपस्थिती ही विजयाची पहिली ठिणगी या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर दिसून येते. मी लहान असतानाचा एक प्रसंग सांगतो की सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना सांगलीला आले होते आणि अण्णाभाऊ साठेच्या कुटुंबांना त्यांनी भेटायला बोलवलं होतं. आणि मी भेटलो त्यावेळेला मी लहान होतो. काय चर्चा झाल्या हे काही मला त्यावेळेचा प्रसंग सांगता येत नाही, पण माझ्या कुटुंबातले माझे सगळे प्रमुख लोक साहेबांना भेटले. त्याच्यानंतर साहेब गेल्याचा एक बातमी मी ऐकली, मला दुःख झालं. पण परवा मी सन्माननीय अमित भैयांना भेटलो आणि पुन्हा मला असं जाणवलं की विलासराव देशमुख साहेब अमित भैयाच्या रूपानं आजही जिवंत आहेत आणि त्यांच्यातला तो गुणवत्ता आणि चांगुलपण मला दिसलं आणि भैयाने मला असा घडला भारत नावाचं पुस्तक दिले. हे असा घडला भारत नावाचं पुस्तक अजून मी भैया वाचलेलं नाही, पण असा घडला भारत याच्यातल्या काही गोष्टी मात्र मलाही माहित आहेत. पण बांधवांनो लक्षात घ्या की असा तुटला भारत हे पुस्तक पुन्हा लिहिण्याची वेळ आपल्या सगळ्यांच्यावर येऊ नये म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. कारण हा भारत कसा घडला हे आपण सगळ्यांनी ऐकलंय, पण दोन हजार चौदा पासून हा भारत पुन्हा पुन्हा तुटण्याची वेळ आलेली आहे. हे सगळं चित्र पाहून मी या ठिकाणी उभा आहे. आणि माझ्यासारखा दलित समाजातला माणूस आता कुठंतरी आम्हाला मानसन्मान मिळत होता, आता कुठंतरी आम्हाला चांगली वागणूक मिळत होती, पण आता दोन हजार चौदा पासून पुन्हा एकदा आपल्यावर प्रचंड मोठं गुलामीचं संकट येणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या विचारपीठावर उपस्थित आहे. सन्माननीय शिवाजी काळगे सरांना निवडून देणं म्हणजे इथल्या तमाम बहुजनांच्या संविधानाचं रक्षण करणारा व्यक्ती निवडून देणं हे या प्रसंगानं सिद्ध होतं असं मी मानतो. आज या देशामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे, ज्या पद्धतीच्या दलितांची हत्या होते, ज्या पद्धतीने दलितांना त्यांचे हक्क अधिकार हिसकावले जातात, ते सगळं पाहून आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये धडकी निर्माण होते की अरे आमच्यावर पुन्हा एकदा गुलामीची वेळ येते काय. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सावध झालं पाहिजे, आपण सगळ्यांनी शहाणं झालं पाहिजे. म्हणून मी आज या प्रसंगानं तुम्हाला सगळ्यांना सांगतो की हा जो काँग्रेसचा हात आहे, हा जो काँग्रेसचा हात आहे, हा इथल्या गोरगरिबांना दिला जाणारा एक हात आहे. जर आपण तिकडे गेलो तर आपल्याला विषमतेची आणि अहंकाराची लाट मिळणार आहे. काँग्रेसचा जो हात आहे हा गोरगरिबांच्या प्रगतीला पुढे घेऊन जाणारा हात आहे. आपण जर तिकडे गेलो तर आपल्याला तिकडं अधोगतीची एक लाट मिळणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन आपण काँग्रेसला साथ दिली पाहिजे आणि हा आपुलकीचा, मायेचा, आपल्या बंधुत्वाचा हात आपण सगळ्यांनी हातात.